नमस्ते महाराष्ट्र या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता नागपूरमधून एक धक्कादायक बातमी आहे. नागपूरमध्ये 24 तासांमध्ये 2 हत्येच्या घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे परिसरात एकूणच नागपूर शहरात सध्या खळबळजनक वातावरण आहे. काल संध्याकाळी 8 ते 9च्या सुमारास सदर पोलीस स्टेशन अंतर्गत या ठिकाणी बाजार इथे सुभाष मोहरले या तरुणाची हत्या झाली होती आणि त्यानंतर मध्यरात्री MIDC police station अंतर्गत राजीव नगरमध्ये संदीप बावनकर या तरुणाची हत्या झाली आहे. 24 तासांमध्ये 2 हत्येच्या घटना नागपूर शहरात घडलेल्या आहेत. त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न नागपूर शहरात निर्माण झाला आहे. हत्येच्या 2 घटनांनी नागपूर शहर हादरून गेलंय. बाजार परिसरामध्ये आपण पाहतोय सुभाष मोहरले नावाच्या तरुणाची हत्या झालेली आहे, तर मध्यरात्री MIDC परिसरात देखील एका तरुणाची हत्या झाली आहे. ब्रेकनंतर नमस्ते महाराष्ट्र या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीसंदर्भात महत्त्वाची बातमी. आज केंद्रीय मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक होणार आहे. साधारण दुपारी 1च्या सुमारास ही बैठक होणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार आहे. तर संसद परिसरात केंद्रीय मंत्रिमंडळाची आज दुपारी 1 वाजता बैठक होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज दुपारी 1 वाजता केंद्रीय मंत्रिमंडळाची ही बैठक होतीये.
ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. दारूच्या दुकानाच्या बाहेरचे दोन दारुड्यांचे व्हिडिओ सध्या तुफान गाजतायत. हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल झालाय. दोन दारुड्यांची पावसाच्या साचलेल्या पाण्यामध्येच तुफान हाणामारी सुरू आहे. मात्र ही मारामारी पाहण्याकरता बघ्यांची सुद्धा मोठी गर्दी आहे. यातील काही जण आपल्या मोबाईल कॅमेरामध्ये मारामारी टिपण्याचा प्रयत्न करतायत, मात्र कुणीही त्यांना सोडवायला मात्र पुढे येत नाहीये. फ्री स्टाईल हाणामारीची ही खास दृश्य.
नंतर आता एक महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील सर्व चित्रपटगृहांमध्ये या ठिकाणी कारगिल विजय दिन 26 जुलैला सकाळी 10 वाजता 18 ते 25 वयोगटातील सर्व तरुणांना मोफत उरी द सर्जिकल स्ट्राइक हा चित्रपट दाखवण्याचे सरकारने आदेश दिलेले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांना तशा पद्धतीचे आदेश दिले असून जिल्हाधिकाऱ्यांनी चित्रपटगृह चालक आणि प्राचार्य यांची बैठक या संदर्भात बोलावली होती आणि तशा सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत.
Sir, I promise you, आप मुझे कहीं भी भेज दीजिए, मैं अपने हर एक सिपाही को जिंदा सही सलामत वापस लाऊंगा।
सकाळी 10 वाजता चित्रपट दाखवण्याचे आदेश या ठिकाणी राज्य सरकारने दिलेले आहेत.
पाकिस्तान जो भाषा समझता है उसी भाषा में पाकिस्तान को समझाने का समय अब आ गया है।
त्यामुळे 18 ते 25 वयोगटातील सर्व तरुणांना कारगिल विजय दिनानिमित्त उरी द सर्जिकल स्ट्राइक हा चित्रपट मोफत दाखवण्याचे आदेश आहेत.
Surgical strike.
आणि याच पार्श्वभूमीवरती आमचे प्रतिनिधी अद्वैत मेहता आपल्या सोबत आहेत. अद्वैत, खरं तर कारगिल विजय दिनानिमित्त उरी द सर्जिकल स्ट्राइक हा चित्रपट दाखवण्याचा नेमका काय हेतू राज्य सरकारचा?
स्वाती, राज्य सरकारचा हाच हेतू आहे की तरुणांमध्ये देशभक्ती वाढेल आणि त्यामुळं सरकारने हे फरमान काढलेलं आहे आणि राज्यामधल्या सर्व जिल्हाधिकाऱ्यांना चित्रपटगृह चालकांनी प्राचार्यांची बैठक सांगितली. आज पुण्यामध्ये तशी बैठक चित्रपटगृह चालकांनी प्राचार्यांची होणार आहे आणि संभाजी निलंगेकर यांनी ही सूचना दिलेली आहे.
बरं. हम्म हम्म
अर्थात आता बघायला पाहिजे की एकतर हा सिनेमा बहुतांश जणांनी बघितलेला आहे आणि हा शुक्रवारी दाखवला जाणार आहे. शुक्रवारी अनेक नवीन सिनेमे रिलीज होतात, त्यांनाच थिएटर मिळण्याची मारामार असते. अशा वेळी मग आता हा सिनेमा दाखवून नवीन सिनेमावरती एक प्रकारे संक्रांत येणार आहे. दुसरीकडं 10 ते 1 साधारणतः सिनेमाची वेळ असल्यामुळे आता अर्थातच 18 ते 25 वयोगट असल्यामुळे विद्यार्थी आहेत हे, त्यामुळे मग विद्यार्थ्यांना देखील त्यांचे शाळेचे वर्ग याचं नियोजन करावं लागणार आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे आता बघूयात की नेमके याचे पडसाद काय उमटतायत.
हम्म हम्म
प्राचार्य आणि चित्रपटगृह चालकांच्या दोघांचे हे असणार, प्राचार्यांची पण काही भूमिका असणार आहे, चित्रपटगृह चालकांची देखील भूमिका असणार आहे.
हम्म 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 हम्म
मात्र आता सरकारने हे फरमान काढल्यामुळं आणि 20 वर्ष पूर्ण होत आहेत, आपल्याला माहिती आहे 26 जुलैला कारगिल विजय दिन महत्वाचा दिवस आहे.
हो. हम्म
परंतु अशा पद्धतीनं उरी द सर्जिकल स्ट्राइक हा सिनेमा एक प्रकारे सर्वांना दाखवा, मोफत दाखवा असे आदेश आहेत.
हम्म
त्यामुळे आता बघूयात की ठिकठिकाणी या बैठकांमधून काय सूर आपल्याला ऐकायला मिळतोय.
हम्म हम्म अगदी. आणि तरुणांचा कसा प्रतिसाद मिळतो हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अद्वैत, खूप खूप धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.